शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरेच असलं पाहिजे. हा व्हिडिओ आहे संक्रांतीच्या दिवशीचा. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही सर्वजण आलेलो आहोत माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि मैत्रिणीच्या घरी चाललेलं आहे लहान मुलाचं बोर स्नान घालायचं. ही बसलेली आहे संध्या, माझ्या मैत्रिणीची मुलगी, आणि तिचे दोन मुलं आहेत. दोन्ही मुलांचं पण बोरन्हण करायचं आहे आणि लहान आहे अद्वैत आणि मोठा बसलेला आहे तो बाजूला श्रीनिवास. तर आपल्याला माहितीच आहे ना, कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्रामध्ये ही प्रथा आहे, ही परंपरा आहे. ही खूपच जुनी अशी परंपरा आहे की लहान मुलांना 5 वर्षापर्यंत तरी जोपर्यंत मुलं स्वतःहून खेळत नाही, शाळेला जात नाहीत, त्यांना बोलता चालता नीट नेटकं येत नाही, तोपर्यंत असं बोरन्हण घालतात. बोर स्नान म्हणतात, कुणी बोरन्हण म्हणतात, असं काही वेगवेगळे त्याचे नावं आहेत. तर आम्ही सर्व आपले म्हणजे कॉलनीतल्या सर्व बायका इथं आलेलो आहोत. संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळची वेळ आहे आणि सर्वजण आम्ही इथे जमा झालेलो आहे. ती थांबलेली माझी मैत्रीण आहे आणि सर्वच तुम्ही आता पाहाल, सगळं व्हिडिओच पहा तुम्ही. तर कसं कसं म्हणजे आमच्याकडे कसं करतात बोरन्हण, तुमच्याकडे कसं करतात ते पण तुम्ही सांगा. सगळीकडे म्हणजे कोणतीही जी परंपरा असते थोडी सारखीच असते आणि थोडी वेगळी वेगळी पण असते. तर आम्ही सर्व फोटो काढून घेत आहोत बाळाबरोबर आणि संध्याबरोबर, की आठवण राहील एक म्हणून. आणि आज बघा, जे आहे ते उद्या राहत नाही, उद्या जे आहे परवा राहत नाही. दिवसेंदिवस माणसामध्ये, विचारामध्ये, हवामानामध्ये, सगळ्याच व्यक्तीमध्ये, सगळ्याच बाबीमध्ये परिवर्तन होत असतं ना. पण असे जे फोटो व्हिडिओ जे असतात हे कायम आठवणीत राहणारे असतात. म्हणून फोटोला आजकाल खूप महत्त्व दिलं जातं. तर फोटो आम्ही घेतला, फोटो सेशन अगोदरच करून घेतलं आम्ही. आणि आता पहा काय करायचं पुढे ते पहा. बोर स्नान घालायचं म्हणजे आता प्रकृतीमध्ये जे जे शेतात आपल्याला वस्तू मिळतात ना, ते सर्व वस्तू एकत्र करतात. त्याला स्वच्छ धुवून कट करून सर्व म्हणजे ढाळे असतात, तुरीच्या शेंगा असतात, मटर असतात, ऊस असतं, गाजर असतं, जे ज्या खायच्या वस्तू असतात सर्व शक्तिवर्धक पौष्टिक अशा वस्तू एकत्र करतात, मुरमुरेमध्ये त्याला मिक्स करतात आणि त्यांनी स्नान घालतात. तर पहा, सर्व वस्तू इथं जमवून समोर ठेवलेलेच आहेत. आता जी माझी मैत्रीण आहे ती आता बाळाला आणि बाळाच्या आईला औक्षण करणार आहे कुंकू लावून आणि त्यानंतर मग बोरन्हण सुरू होईल. तर औक्षण चालू आहे, पहा तुम्ही पण छोटे छोटे नन्हे मुन्ने कसं छान आनंदात बसलेले आहेत पहा. त्यांना काय माहिती काय चाललेलं आहे, पण सर्वजण येऊन औक्षण करतात तर मस्त वाटतं ना. तर छान चाललेलं आहे औक्षण. जेवढ्या बायका जमल्या सर्वजण आम्ही सर्व म्हणजे आम्ही सगळं मैत्रिणी अगोदर औक्षण करणार आहोत. औक्षण करायचं आता झालेलं आहे. आता जे वस्तू आहेत त्या पौष्टिक वस्तू मूल तर खात नाही, पण हे सर्व घेण्याचा उद्देश काय असतो म्हणजे मुलाला सुद्धा प्रकृतीचं सानिध्य लाभावं आणि मुलं सगळ्या मुलांना लहान मुलांना बोलवून हे करतात. हे पहा सर्व मिक्स करत आहे ते ताई, बोरं वगैरे सर्व एकातच करून मिक्स करून आता त्यांनी स्नान घालायचं असतं. म्हणजे लहान मुलांना खायची सवय लागावं आणि प्रकृतीचं सानिध्य लागावं ह्या मागचा हाच उद्देश असतो. आताच्या मुलांना कसं चॉकलेट आवडतं, केक आवडतं, म्हणून चॉकलेटसुद्धा यात मिक्स केलेले आहेत. म्हणजे ज्या आवडीच्या वस्तू असल्या म्हणजे त्याच्याबरोबर दुसरेसुद्धा खातील, दुसऱ्या वस्तूसुद्धा खातील, ह्याचा हा उद्देश असतो. तर सर्वजण आता स्नान घालत आहेत. म्हणजे पूर्ण शरीराला त्याचा स्पर्श व्हावा, प्रकृतीमध्ये आपल्याला काय काय मिळतं त्या सर्व वस्तूंचा स्पर्श व्हावा. मुलं खाऊ शकत नाहीत पण स्पर्श तरी झाला पाहिजे, म्हणजे ते हेल्दी असतं, आपल्या शरीराला स्वस्थ बनवणाऱ्या वस्तू असतात त्या. म्हणून लहानपणापासूनच त्यांना त्याचं सानिध्य भेटावं आणि त्याचा स्पर्श व्हावं आणि मोठं झाल्यानंतर त्यांना खायची सवय लागावी ह्या हेतूने आतापासूनच त्यांना ह्या वस्तू दाखवल्या जातात आणि समजावल्या जातात. म्हणजे हे वस्तू त्यांना कळाव्यात, हे काय आहे, त्या निमित्ताने ते तोंडात थोडं थोडं टाकून खायचा प्रयत्न करावेत, म्हणून हा मागचा उद्देश असतो. नाहीतर मुलांना कसं प्रकृतीचं सानिध्यच नाही भेटलं तर मग मुलं फक्त केक आणि चॉकलेट अशा म्हणजे जंक फूडच खातील ना, ते खाऊ नये. मुलांना आपल्या पौष्टिक पदार्थाची सवय लागावी म्हणून सर्व असं एक परंपरा ज्या मागच्या मंडळींनी करून ठेवलेली, आपल्या पूर्वजांनी जी परंपरा करून ठेवलेली आहे त्यामागे खूप मोठा सायंटिफिकली रिझन असतो, खूप मोठा एक अर्थ असतो त्याला. असेच कोणतेही परंपरा नसतात, त्यामागे वैज्ञानिक काही कारणं, खूप काही कारणं असतात. तर अशा प्रकारे सर्वजण स्नान घालतात, म्हणजे जेवढे आपल्या घरातली माणसं वगैरे सर्वजणच, आणि बाहेरून सवासण्या बायका बोलवल्या जातात त्या सर्वजणच म्हणजे घातलं म्हणजे एक छान प्रकारे बोरन्हाणाचा कार्यक्रम आता संपन्न होत आहे आणि खूप धावपळ करावी लागते, गडबड करावी लागते. आता बाळ पण खूप वेळ झालं सजून धजून बसलेलं आहे, आता रडायला सुरू केलेलं आहे, कारण त्यांची पण एक सीमा असते ना बसायची, किती वेळ बसणार, आणि बसून बसून ते पण कंटाळलेले असतात. लगेच मग ते ताईने काय केले, आम्हाला haldi कुंकू द्यायला पण सुरुवात केली. बोरन्हण झाल्या झाल्या haldi कुंकूचा कार्यक्रम चाललेला आहे, वाण पण देत आहेत, haldi कुंकू पण लावत आहेत संक्रांतीचे. म्हणजे एका दोन कामं उरकतात बघा. जर बोरन्हाणाचा कार्यक्रम ठेवला तर तेही होतं आणि लगेच वाण देणं, आपलं लुटायचं, haldi कुंकवांचं कार्यक्रम सर्व काही होतं. म्हणजे हा जो सण आहे ना, तर बायकांचा सुद्धा आहे आणि लहान मुलांना बोरन्हण करण्याचा सुद्धा हा सण आहे. आणि अशी ही जी परंपरा आहे ना, जुनी परंपरा, ही जी कल्चर आहे, ही जी संस्कृती आहे, हे आपण संस्कृती जपून ठेवायला पाहिजे आणि करायला पाहिजे असं सर्वजणच लहान मुलं ज्याच्या घरी असतात त्यांनी. आणि संस्कृती एकतर जपल्यासारखंही होईल आणि प्रकृतीचं सानिध्य सुद्धा मुलाला आपण देऊ शकू ह्या कारणानिमित्ताने. आणि मुलं अशा काहीतरी वस्तू आवडीच्या खायला शिकतील पुढे चालून, पौष्टिक आहार त्यांना मिळेल आणि त्यांना महत्त्व कळेल की हे वस्तू काय असते असं म्हणून. तर चाललेला आहे haldi कुंकू द्यायचा कार्यक्रम आणि खूप उशीर झालेला आहे आम्हाला, कारण प्रत्येकाच्या घरी हा सण असतो ना, आणि प्रत्येकाच्या घरी सवासणी असतात, प्रत्येकाच्या घरी लुटायचं असतं, वाण द्यायचं असतं, तर बायकांना सवड कुठं असते, तरी पण त्यातल्या त्यात सवड काढून आम्ही एकमेकाच्या घरी जात असतो. आणि अशा कार्यक्रमाला तर मग जावंच लागतं ना. तर सगळेजण आम्ही इथलेच कॉलनीतले जमा झालेलो आहोत, आपल्या घरी असंच थोडंसं म्हणजे सांगून आलेलो आहोत. घरी पण बायका येतात, लवकर जायचं पण आहे, म्हणून लवकर लवकर ताईला म्हणत आहोत की ताई लवकर लवकर घाला आणि आम्हाला घरी जायचं आहे. पण वेळ खूप झालेला आहे, आता अंधार खूप झालेला आहे, 9-9:30 वाजतात रात्रीचे. तर अशा प्रकारे, आणि ताई पण ड्युटी करतात, त्यांना पण वेळ नसतो. तर अशा प्रकारे ताईंनी बोरन्हाणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तुम्ही संध्याच्या मुलांना खूप खूप आशीर्वाद द्या. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.